नमस्कार मित्रांनो, योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जे सोयाबीन आणि कापूस ला जे अनुदान आहे ते अनुदानासाठी कोण कोण शेतकरी पात्र असणार आहेत आणि याच शेतकरी बांधवांना जे दहा हजार रुपये अनुदान आहे तेच मिळणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या शेतकरी बांधवांनाच जे दहा हजार रुपये आहेत कापूस आणि सोयाबीनचे अनुदान मिळणार आहे. चला तर आपण सुरू करू व्हिडिओ. पहा शेतकरी मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा हजार रुपये राज्य सरकार जे आहे ते टाकणार आहे आणि त्यासाठी कोण कोण शेतकरी पात्र असणार आहेत, तर जे वरील अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस आणि सोयाबीन लागवड शेतकऱ्यांनाच या योजनेचा किंवा या अनुदानाचा फायदा होणार आहे. तसेच जे राज्यातील सदरचा कापूस आणि सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ आणि मूल्यसाखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्षक नुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटी मार्फत म्हणजेच आधार आधारला जी बँक लिंक आहे त्या डीबीटी मार्फत दहा हजार रुपये राज्य सरकार लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकणार आहे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान. आता पाहणार आहोत की कोण कोण शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. पहा, राज्यातील ज्या कापूस आणि सोयाबीन कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे जे सोयाबीन आणि कापूसची लागवडी नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच या अर्थसहाय्यकरिता पात्र असणार आहेत. म्हणजेच काय की आता ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली होती कोणत्या कापूस आणि सोयाबीनाची कोणत्या हंगामामध्ये खरीप हंगामामध्ये हंगामामध्ये ई पीक पाहणी केली होती सोयाबीन आणि कापूसची, त्याच शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापूसचा अनुदान दहा हजार रुपये खात्यावरती जमा होणार आहे. हे एक महत्त्वाचा पॉइंट आहे. आता दुसरा असा पॉइंट आहे की ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्याच परिगणना करून अर्थसहाय्य अनुदान राहील. म्हणजेच तुम्ही जर ई पीक पाहणी केली नसेल तर तुम्हाला हे जे आहे कापूस आणि सोयाबीन आहे या सोयाबीनाचं तुम्हाला अनुदान मिळणार नाही. तसेच आता ई पीक पाहणी करणं सुरू झाले आहे. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी करून घ्या आणि आपल्या जो सातबारा आहे त्या सातबारावर आपल्या ज्या पिकाची नोंद करून घ्या. ही एक महत्त्वाची तुम्हाला सूचना. तसेच शेतकरी मित्रांनो, सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रमाणे प्रणाली व सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांचा आधार लिंक बँक खात्याने केवळ थेट लाभ हस्तांतरण डीबीटी मार्फत अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. हे एक महत्त्वाचं पॉईंट आहे की शेतकरी मित्रांनो, डीबीटीच मार्फत हे जे पैसे आहेत डीबीटी मार्फत म्हणजेच आधार सेडिंग आधारला जी बँक लिंक आहे त्याच बँकेमध्ये जे आहेत ते पैसे मिळणार आहेत. म्हणजेच दहा हजार रुपये जे अनुदान येणार आहे ते डी बी टी मार्फत येणार आहेत. तसेच सदर ही योजना फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामापुरतीच म्हणजे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. म्हणजे जे शेतकरी कापूस आणि सोयाबीन ही दोन्ही पिके घेतात, ही पीक पाहणी केलेली आहे, त्या शेतकरी बांधवांना हे अनुदान मिळणार आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्र, जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.